नमस्कार, हर हर महादेव. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण महाशिवरात्री विशेष शंकराचे सुंदर आणि सुमधुर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि असेच नवनवीन भजन गवळणी ऐकण्याकरिता संतकृपा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. चला सर्व मिळूनी हात जोडूनी करूया गर्जना. चला सर्व मिळूनी हात जोडूनी करूया गर्जना. शिवा तुला रे वंदना, देवा तुला रे वंदना. शिवा तुला रे वंदना, देवा तुला रे वंदना. चला सर्व मिळूनी हात जोडूनी करूया गर्जना. शिवा तुला रे वंदना, देवा तुला रे वंदना. शिवा तुला रे वंदना, देवा तुला रे वंदना. शिवा तुला रे वंदना, देवा तुला रे वंदना. त्याची पहिली निशाणी माथ्यावर चंद्रकोर. त्याची पहिली निशाणी माथ्यावर चंद्रकोर. माथ्यावर चंद्रकोर, जटेतून गंगेची धार. माथ्यावर चंद्रकोर, जटेतून गंगेची धार. चला सर्व मिळूनी हात जोडूनी करूया गर्जना. चला सर्व मिळूनी हात जोडूनी करूया गर्जना. शिवा तुला रे वंदना, देवा तुला रे वंदना. शिवा तुला रे वंदना, देवा तुला रे वंदना. याची दुसरी निशाणी याचा कंठ निळा. याची दुसरी निशाणी याचा कंठ निळा. त्याचा कंठ निळा, गळ्यात सर्पाच्या माळा. त्याचा कंठ निळा, गळ्यात सर्पाच्या माळा. चला सर्व मिळूनी हात जोडूनी करूया गर्जना. चला सर्व मिळूनी हात जोडूनी करूया गर्जना. शिवा तुला रे वंदना, देवा तुला रे वंदना. शिवा तुला रे वंदना, देवा तुला रे वंदना.
याची तिसरी निशाणी हाती त्रिशूळ बाण. याची तिसरी निशाणी हाती त्रिशूळ बाण. हाती त्रिशूळ बाण डमरू शोभे छान. हाती त्रिशूळ बाण त्यावर डमरू शोभे छान. चला सर्व मिळूनी हात जोडूनी करूया गर्जना. चला सर्व मिळूनी हात जोडूनी करूया गर्जना. शिवा तुला रे वंदना, देवा तुला रे वंदना. शिवा तुला रे वंदना, देवा तुला रे वंदना. याची चौथी निशाणी बसला वाघाच्या आसनी. याची चौथी निशाणी बसला वाघाच्या आसनी. बसला वाघाच्या आसनी शंभू कैलास भुवनी. बसला वाघाच्या आसनी शंभू कैलास भुवनी. चला सर्व मिळूनी हात जोडूनी करूया गर्जना. चला सर्व मिळूनी हात जोडूनी करूया गर्जना. शिवा तुला रे वंदना, देवा तुला रे वंदना. शिवा तुला रे वंदना, देवा तुला रे वंदना. याची पाचवी निशाणी शिव अर्धांगी पार्वती. याची पाचवी निशाणी शिव अर्धांगी पार्वती. शिव अर्धांगी पार्वती मांडीवर शोभले गणपती. शिव अर्धांगी पार्वती मांडीवर शोभले गणपती. चला सर्व मिळूनी हात जोडूनी करूया गर्जना. चला सर्व मिळूनी हात जोडूनी करूया गर्जना. शिवा तुला रे वंदना, देवा तुला रे वंदना. शिवा तुला रे वंदना, देवा तुला रे वंदना. शिवा तुला रे वंदना, देवा तुला रे वंदना. धन्यवाद.